नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, सांगायचं म्हणजे आज आपण आलो आहोत अलिबाग मुरुड येथे आणि तिथेच नांदगाव या गावी आणि तिथेच आपण नंदाई व्हिला या आपण इथे नंदाई व्हिला इथे आपण उतरलो आहेत आणि आज आपण तिथे राहणार आहोत आणि उद्या आपण इकडनं निघणार आहोत. आणि तसेच इथे सिद्धिविनायकचं गणपतीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे, तिथेही आपण दर्शन घेणार आहोत आणि आपण या विलामध्ये आज एक दिवस स्टे करणार आहोत. तर चला आता आपण पाहूया इकडचा व्ह्यू कसा प्रकारे आहे आणि मग आपण इकडे नंतर समुद्रकिनारी वगैरे फिरणार आहोत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आपल्याला. तर ही व्हिडिओ आपण पूर्ण पहा. तर चला पाहूया कसा प्रकारे आहे हा नंदाई व्हिला. तर मंडळी, हा आहे नंदाई विलाचा नांदगाव येथील नंदाई विलाचा बोर्ड आणि त्याच्याच बाजूनी हा इकडे आहे यांचा हा एंट्रान्स. इथे आपल्याला गाडी पार्किंगची देखील गेटवरच व्यवस्थित अशी सुविधा आहे आणि या बाजूला इथे त्यांचा विलाचा अंगण आहे आणि अंगणातच आपल्याला इथे हे बघा, इथे बदकांची देखील जोडी आहे, ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते बघा कशी बदकं आपल्याला पाहून ओरडत आहेत. हे आपल्याला गेटवरच इथे पाहायला मिळतंय. त्यांना सुंदर प्रकारे <laughs> तळा केलेला आहे, त्यात ते बघा कसे मस्त प्रकारे आहेत आणि कशा प्रकारे ओरडत आहेत बघा. त्यांना वाटलं मी काही खायला आणलंय काय. तो बघा पाण्यातही उडी मारली आहे. <laughs> त्यांना कळलं की आपण व्हिडिओ करत आहे, त्याप्रमाणे ते उडी देखील मारत आहेत पाण्यात. आणि हा बघा कसा मोठ्या प्रकारे ओरडतोय. बघा, त्यांना कळलं की आपण शूटिंग करणार, तसं ते पोहून दाखवत आहेत आपल्याला. सुंदर अशी जोडी आहे.
छान. आणि त्यांची बाजूला तशीच नारळा सुपाऱ्यांची देखील वाडी आहे. आणि यांचा हा असा इथे विला आहे आणि हा त्यांचा एंट्रन्स आहे. एंट्रन्सला हे रूम्स आहेत, आपल्याला व्य-, यांची व्य-, व्यवस्था केलेली आहे. तसेच या बाजूला पाळणा देखील आहे, झोपाळा आहे आणि इथे खेळण्यासाठी कॅरमची देखील व्यवस्था आहे. तसेच या बाजूला fish tank, dollar, silver shark असे ह्यात मासे आहेत. आणि इथे जेवणाच्या व्यवस्थेसाठी टेबल्स देखील आहेत. इथे आपल्याला नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था आहे. मंडळी, आता आपण फर्स्ट फ्लोअरला जात आहे. तिकडे आपल्याला व्यवस्था आहे आपली रूम्सची. आणि इकडनं वरती असा टेरेस रूम देखील आहे, तो आपण नंतर पाहू. हे बघा, असं इथे फर्स्ट फ्लोअरला सुंदर अशी बसण्यासाठी चेअर्स आहेत, सोफा आहे आणि इथे भिंतीला देखील सांबर आहेत, सांबर शिंग आहेत. आणि हा इकडनं वरून गॅलरीतून आपण पाहू शकता, वरून व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. हा रोड जो इकडनं येतो असा सरळ अलिबागवरून मुरुडच्या दिशेने आहे आणि इथेच हे नांदगावमध्ये नंदाई व्हिला म्हणून आहे, तिथे आपण आज आलेलो आहोत. आणि हा फर्स्ट फ्लोअर या गॅलरीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळजवळ मी आपणास सांगू शकतो सात ते आठ किलोमीटर आधी मुरुडच्या आधी नांदगाव गाव आहे. सुंदर असं गाव आहे आणि या नांदगाव गावामध्ये हा नंदाई व्हिला आहे. आणि आता आपण चला त्यांचे रूम्स पाहूया कशा प्रकारे आहेत. हे बघा, इथे एक दोन तीन चार पाच असे रूम्स आहेत आणि आपण त्याचा आतमधून व्ह्यू पाहूया. बघा, या-, येता येताच आपल्याला इथे welcome ड्रिंक्सची स-, व्यवस्था आहे. त्यामध्ये आपल्याला कोकम सरबत आहे. हां, तर आपल्याला इथे welcome ड्रिंकमध्ये कोकम सरबत आहे. तर या काकी आपल्याला कोकम सरबत घेऊन आल्या. तर मंडळी, आता आपण रूम्स पाहूया. इथे सुंदररित्या असे रूम्सची व्यवस्था आहे. डबल बेड आहे, तसेच इथे अजून सिंगल बेड देखील आहे. फोल्ड करून ठेवला आहे, आपण त्याला बेड म्हणून वापर करू शकतो. तसेच इथे आपल्या बॅगा आहेत. तसेच इथे ए सी, फॅन, छोटा कपाट, मिरर आणि इथे टी व्हीची देखील व्यवस्था आहे. तसेच बाथरूम पण पाहूया.
सुंदर नीटनेटकं असं हायजेनिक बाथरूम, कमोड देखील आहे आणि आतमध्ये छोटा बेसिन आणि तसेच शॉवर आणि गिझरची व्यवस्था आहे. टॉवेल्स वगैरे आहेत. आणि तसेच इथे आपल्याला जर दोन माणसं किंवा चार माणसं आली तरी आपल्याला इथे चांगली व्यवस्था, नीटनेटकी अशी रूम्स आहेत. आणि इथे मी तुम्हाला सांगतो रेट्स रेट्स इथे समजा जर या रूममध्ये आपण आलो आणि या रूममध्ये आपण राहिलो तर इथे दोन पर्सनसाठी पर पर्सन टू थाउजंड, त्यामध्ये आपल्याला दोन वेळेचं जेवण आणि नाश्ता, चहा दिली जाते. आणि तसेच जर समजा चार पर्सन आले तर पर पर्सन आपल्याला इथे दीड हजार घेतले जातात. आणि पूर्ण व्यवस्था इथे आपल्याला अशी आहे सगळ्यांप्रमाणे, म्हणजे रूम्सप्रमाणे नाही आहेत, पर पर्सनप्रमाणे आहेत. पण रूममध्ये कसे पर्सन्स असतील, कमी पर्सन असतील तर दोन हजार, दोन असतील तर पर पर्सन दोन हजार आणि जर चार असतील तर चार आरामात राहू शकतात आणि त्यांच्यासाठी दीड हजार असे इथे रेट्स आहेत. तर चांगल्या प्रकारे इथे रूम्स पण छान आहेत आणि ए सी देखील असल्यामुळे कूल आहे पूर्ण, एकदम व्यवस्थित अशी अरेंजमेंट आहे. चला आता आपण टेरेस रूम पाहूया कशा प्रकारे आहे, बघूया. ओपन असेल तर आपल्याला पाहायला मिळेल <laughs> किंवा बुक असेल तर पाहायला नाही मिळणार. तर आपण टेरेसवर जाऊया. हे बघा, इथे आपण टेरेस रूमवर आलेलो आहोत. इथे एक आणि इथे दोन असे इथे रूम्स आहेत. रूम्समध्ये गेस्ट असणार तर आपण जशा खाली रूम पाहिल्या तशाच प्रकारे इथे देखील रूम्स आहेत. आता मगाशी आपण पाहिलात फर्स्ट फ्लोअरवरून जो रोड, तोच हा रोड आता आपण टॅरेसवरून पाहत आहे रोड. बघा, सगळ्या मुरुडच्या दिशेने या गाड्या जात आहेत. आणि बघा ना, या विलाच्या चारी बाजूला नारळाची उंच उंच अशी झाडे, तसेच इथे सुपारीची झाडे, तसेच या बाजूला देखील आंबा फणसाची झाडे, आंबेही लागलेले आहेत. इथे मस्त अशी सुपाऱ्यांची झाडे आहेत. तसेच या बाजूला नारळाची देखील, तसेच या बाजूला फणसाचं देखील झाड आहे. आणि नंदाई विलाची प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये यांची ही अशी नारळा सुपाऱ्यांची बाग आहे, असा यांची प्रॉपर्टी आहे. बघा, उंच उंच अशी नारळाची देखील झाडे आहेत, तसेच सुपाऱ्यांची देखील झाडे आहेत. तर मंडळी चला आता आपण नंदाई विलाचा पाठच्या बाजूला म्हणजेच या एंट्रन्समधून आता त्यांचा आपण जे इथे बघा इथे शेकोटीची व्यवस्था आहे. तसेच आता मी पाठच्या साईडला बोललो म्हणजे त्याप्रमाणे इथे आपण आता त्यांच्या नारळा सुपारीच्या बागेत आलेलो आहोत. मस्त असं इकडनं एंट्री केली आहे. तसेच हा बघा, हा आपला विलाची पाठची बाजू आहे. फोटोग्राफी देखील साठी चांगला आहे आणि तो टॅरेस रूम आणि तसेच इथे बसण्यासाठी व्यवस्था आहे या लॉनमध्ये आणि टेबल खुर्च्या देखील आहे, म्हणजे ज्यांना ड्रिंक वगैरे करायची असेल तेही करू शकतात इथे. आणि आता आपण सुपाऱ्यांच्या आणि नारळाच्या बागेत जाऊया. हे बघा, आता आपण जे उभं आहे ना हे तिकडनंच इकडनं हे पाणी जात आहे, तर त्या पाण्याची झाडांना व्यवस्था कशी केली आहे ते आता आपण पाहूया. हे बघा कसं पाणी येत आहे पाटानी वाहत, बघा इथून त्याची इथे तशी व्यवस्था करून ठेवली आहे. ते कशा प्रकारे आहे ते आपण पाहूया. इथे विहीर आहे बाजूला आणि त्याचा हा इथे पंप आहे आणि त्या पंपाच्या सहाय्याने ही ओपन विहीर आहे आणि या विहिरीतून पाणी वरती काढलं जातं हे अशा पद्धतीने. आणि इथे हे हा पाट केलेला आहे पाण्यात पाणी वाहण्यासाठी आणि ह्या पाटाच्या सहाय्याने इथे जी झाडं आहेत त्या झाडांना नारळा सुपारीच्या बागेला पाणी पुरवलं जातं. आणि आता आपण यांच्या या बागेत आलेलो आहोत. समुद्रा लगतच ही यांची बाग आहे पूर्ण आतपर्यंत अशी, आणि पूर्ण चारी बाजूनी आपल्याला झाडच झाडं दिसत आहेत. हे बघा, उंच उंच अशी नारळाची आणि सुपारीची झाडे. तर चला आपण अजून पुढे जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे आहे. बघा या बाजूनी पाटाचं पाणी त्या बाजूनी वाहून येऊन हे बघा या बाजूला देखील पाण्याची खळखळ होत आहे आणि पाणी वाहत आहे. आणि इथे अशा प्रकारे या नारळाच्या झाडाला तसेच इतर झाडांना देखील पाणी पुरवलं जातं पाटाच्या सहाय्याने. तसेच या बागेत आपल्याला पाहायला मिळत आहेत अननसाची झाडे. बघा सुंदररित्या इथे आपल्याला अननस पाहायला मिळत आहे.
तसेच इथे बेबी अननस देखील आहे. आणि हे हे पाणी इथे पाटाच्या साहाय्याने या या इकडे देखील झाडांना जात आहे. आणि मध्येच बघा केवढी मोठी इथे ही तुळस आहे. सुंदर असं वातावरण, शांत परिसर, निसर्गाच्या निसर्गरम्य ठिकाणी असलेले नांदगाव. आणि आपण उतरलो आहे नंदाई व्हिला आणि त्यांची ही पूर्ण अशी समुद्राच्या सपाटीपर्यंत पोचलेली जागा आणि त्याच्यात असलेल्या नारळा सुपारीच्या बागा. आणि त्यात हा आपला सहर्ष बघा कशी मजा घेतोय, खेळतोय. <laughs> सहर्ष मजा, एन्जॉय एन्जॉय का? पाणी आहे तिकडे, पुढे जाऊ नको. तर मंडळी, आता आपण अशा निसर्गरम्य या ठिकाणी आलो आहोत. नारळाच्या सुपारीच्या बागेत फिरलो आणि आता शांत अशा ठिकाणी बसलो आहे आणि वारा मस्त सुंदर सुटलेला आहे इथे. हे बघा, इथे सहर्ष खेळतो आहे आणि तसेच इथे शेड केलेली आहे.
लहान मुलांना खेळायसाठी छान आहे.
ह्याच सुपाऱ्यांच्या झाडापासूनही बनवलेली शेड आणि त्याच्यावर असं ग्रीन कलरचं ताडपत्री टाईप आहे. आणि आम्ही आता या इकडे बसून शांत असा वारा घेतोय. गार लागते वाटतं हिला, साईडला बघते.
सहर्ष डोळ्यात उडत नाही बाबू.
हम्म हम्म, बघा आता आपण बघा कशी बसली आहे आणि सोजवलही बसली इथे आणि सहर्ष खेळतोय.
सहर्ष.
काय करतोय सहर्ष? खेळतोय. कसं वाटलं तुला इथे? मजा आली? हम्म, तर अशा प्रकारे आहे. आणि ह्या बाजूने इथे पूर्ण लास्टपर्यंत इथे असा समुद्रापर्यंत ही जागा आहे. तर मंडळी, आता आपण नंदाई विलाजवळच म्हणजेच नांदगावमध्ये प्रसिद्ध अशा गणपती मंदिर म्हणजे श्री सिद्धिविनायक मंदिर या गणपतीच्या देवळाजवळ पोचलेलो आहोत आणि आता आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. इथे मंदिराच्या गेटवरच बघा, इथे नारळ, दुर्वा, जास्वंदीची फुलं, हार, नारळही आहेत इत्यादी इथे विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आणि आता हे गणपतीचे मंदिर आहे नांदगाव या गावातील हे प्रसिद्ध असे गणपतीचे मंदिर आणि तिथे आता आपण दर्शन घेणार आहोत. चला आता आपण दर्शन घेऊया. आता आपण मंदिराच्या आवारात आलो आहोत. सुंदर असं गणपतीचं मंदिर, त्याच्यावर छान असं रंगरंगोटी केलेली आहे आणि फुलांचे आणि देवतांच्याही मूर्त्या आहेत कळसाच्या इथे. आणि गणपतीच्या मंदिराच्या आवारात सुंदर असं हे परिसर आहे, त्यामध्ये हा लॉन आहे गवताचा छान. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करणार.
मंदिरामध्ये आता आपण गणपतीचं दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगसाठी परवानगी नसल्यामुळे आपण आता आपण बाहेरून मंदिर बघूया. दर्शन घेऊन आलो आणि आज संकष्टी चतुर्थी असल्या निमित्ताने आपलं गणपतीचंही सुंदररित्या दर्शन झालं. थोडी गर्दी होती आणि या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे हे स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे आणि ही प्रतिवर्षाला म्हणजे प्रत्येक वर्षाला तिळातिळाने वाढते. बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, चला आता आपण समुद्रकिनारी जाऊ. आता आपण समुद्रकिनाऱ्याजवळ आलेलो आहोत आणि आपली सगळी मेंबर्स बघा कसे तयार होऊन आलेले आहेत समुद्रावर जाण्यासाठी. समुद्राचा फील घेणार आहेत. आता समुद्रावर जाऊन मस्ती करणार आहेत. चला आता आपणही यांच्याबरोबर समुद्रावर जाऊ. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण समुद्रावर आलेलो आहोत. नंदाई विलापासून दहा पंधरा मिनिटां अंतरावर चालत हा समुद्रकिनारा आहे, नांदगाव समुद्रकिनारा. आणि जास्त मोठा नाही आहे समुद्रकिनारा. बघा, या डोंगरापासून ते सगळे इथे नारळा सुपारीचे झाडं आणि ह्या बाजूला इथपर्यंत हा असा प्रायव्हेट बोलला जाईल असा हा समुद्रकिनारा इथे पसरलेला आहे. शांत आणि पर्यटकांची जास्त गर्दी नाही आहे. शांत, नीटनेटका आणि एकदम साफसुथरा असा समुद्रकिनारा आहे. बघा, क्वचितच माणसं इथे, म्हणजे जास्तही नाही आहेत, म्हणजे दोन तीन ग्रुप्सच आलेले असतील असे इथे पर्यटक आलेले आहेत. जास्त अशी गर्दी काहीच नाही आणि सुंदर असा समुद्रकिनारा आहे. तर चला आता हे बघा, आपले सगळे पब्लिक गेली आहे समुद्रामध्ये पाण्यामध्ये भिजायला. आता आपणही जाऊन बघूया जवळून. हे बघा, इथे फोटोग्राफी देखील चालू झालेली आहे, फोटो काढत आहेत. आणि हे बघा, आता आपण समुद्रात आलेलो आहोत. सूर्य पण आता अस्ताला येईल आणि शांत असा समुद्र किनारा आणि मस्त अशा वाळूवर आपण पाण्यात आलेलो आहोत आणि पायाला असा थंड थंड लागत आहे, एकदम छान. सहर्ष बघा कशी मस्ती करतोय सहर्ष.
वाळूत खेळतोय. हम्म. सहर्ष पाण्यात जा, सहर्ष पाण्यामध्ये जा. तो बघा कसा पाण्यात चाललाय. जा जा, ती बघ लाट आली. हम्म. मजा मस्ती चालू आहे त्याची. बघा इथे इतर पब्लिकही आहेत, पर्यटक पाण्याचा आनंद घेत आहेत, पाण्यामध्ये मौज मस्ती करतायत. सुंदर असा समुद्र किनारा नंदाई विलापासून दहा ते पंधरा मिनिटं अंतरावर चालत हा समुद्र किनारा आहे आणि शांत, सुंदर आणि नीट नेटकं म्हणजेच सुन साफ असा समुद्र किनारा आपल्याला इथे पाहायला मिळतो. शुभ सकाळ मंडळी. नंदाई विलामधील आपला हा दुसरा दिवस आणि आता पहाट झाली आहे आणि बघा कसं पहाटेचं या बदक आवाज करतायत. आणि आता आपण आपण या वाडीमध्ये फिरलो आणि आता आपण नाश्ता करायला जाणार आहे. तर आता आपण नाश्ताचा आस्वाद घेऊ. चला आता आपण नाश्ता करूया. नंदाई विलाचा हा किचन आहे आणि इथे किचनमध्ये काम चालू आहे आपल्या नाश्त्यासाठी, कांदा पोहेसाठी कांदा, तसेच हे भाऊ इथे घावणे गरम करतायत आणि या बाजूला इथे कांदा पोह्याची तयारी चालू आहे. तर असं हे किचन आहे आणि आता आपल्याला याची व्यवस्था करून देणार आहेत. तर चला आता आपण आस्वाद घेऊया नाश्त्याचा. तर आता इथे घावण आणि चटणी आलेली आहे. बघा आता इथे घावण आणि चटणी सहर्ष खातोय. इथे मानसी आणि इथे जासो आणि नानानी आणि काकानी खाऊन झालेले आहेत. तसेच इथे सोनलनी बघा घावणा संपवलेला आहे आणि आता आत्या खाऊन झाली आहे आणि आता कांदा पोहे आणि उपम्याची आपण आता वाट पाहतो. आता आले आहेत आपले इथे कांदा पोहे आणि आता कांदा पोहेचा आस्वाद घेणार. चला काकानी नानानी आता सहर्ष आणि मानसी इथे कांदा पोहे खात आहेत. आणि आता इथे उपमा आला आहे. आता उपम्याचाही आपण आस्वाद घेऊया.
चला आता उपमाही खाऊया आपण. इथे कांदा पोहे खातायत, आता उपमाही खाऊया. आता जासू आणि मानसी यांना एवढा आवडलाय उपमा की ते उपमा खातायत. बघा कांदा पोहे बाजूला राहिलेत आणि उपमाच खातायत. आणि सहर्षला तर कांदा पोहेच पाहिजेत. आणि हे बघा कसे चेअर्स करून कांदा पोहे खातायत. मोये मोये सर चेअर्स कर, मोये मोये कांदा पोहे. मंडळी मस्त असा नाश्ता करून आणि हे आता आपण या नंदाई विलाच्याही पाठची बाजूलाही फोटोशूटसाठी मस्त अशी अरेंजमेंट टोपली लावलेली आहे भिंतीवर. आणि हा त्यांचा बॅकसाईडचा हा विला आपण बघितला तो. आणि त्यांची बघा ही बाजूची जागा फणसाची झाड आहे. आणि हा आपण हे लॉन आणि इथे काहीतरी बनवत आहेत. आणि तसं हे लॉनमध्ये आता आपण आलो आहे. बघा सहर्ष कसा खेळतोय, उड्या मारतोय. <laughs> आणि बघा इथे फणसाचं झाड आहे, मस्त असे फणसही लागलेले आहेत, लहान आहेत अजून. बघा फणस आहेत आणि छान अशी नारळा सुपारीची झाडे आहेत. कालही आपण बघितली. आणि आता आपण थोड्या वेळाने इकडनं जेवणार आणि मग नंतर मुंबईच्या दिशेने रवाना होणार. मस्त असा अनुभव आमचा आलेला आहे इथे नंदाई विलामध्ये. छान अशी जेवणाची सुविधा आहे. काल तर जेवण केलंच, ते दाखवण्यात आपल्याला नाही आलं, पण आता आपण दुपारचं जेवण करणार इथे, ते आपण बघूया. आणि आता इकडनं आपण रवाना होणार या छान अशा नारळा सुपारीच्या बागेतून. आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि इथे आपल्याला जेवणामध्ये बघा पापलेट आहेत, सुरमईची तुकडी आहे. आणि हे बघा इथे पापलेट फ्राय करतायत या काकी. मस्त असे पापलेट आहेत आणि आपण आता जेवणामध्ये त्याचा आस्वाद घेणार आहोत. सुंदर पद्धतीने बघा हे चुल्यावर बद्ध तवा ठेवून त्यामध्ये आपल्याला लाकडाच्या साहाय्याने आग पेटवली आहे आणि त्यावर हे पापलेट फ्राय होणार आहेत. आणि त्याची टेस्टही, त्याचा सुगंध तसा येत आहे, टेस्टही तशीच छान असणार. चला आता आपण थोड्या वेळाने जेवून त्याचा अनुभव घेऊया, स्वाद घेऊया. तर आता इथे आपले जेवणाचे डिश लागलेले आहेत. बघा जेवणामध्ये इथे आपल्याला सोलकढी, हे आहे सुकट कोलिम, हा पापलेट, राईस आणि कोलंबीचा रस्सा अशी थाली आहे.
कोळंबीचा रस्सा.
आणि आता सगळे त्याचा स्वाद घेत आहेत.
आणि ह्या बाजूला बघा सहर्ष पापलेट खायला सुरुवात केलेली आहे. आणि आपली तिकडे एक सुरमईची थाली आहे आणि हे इथे पापलेट थालीचा आस्वाद घेत आहे. चला आता आपणही जेवूया. तर मंडळी मस्तपैकी आपण इथे जेवण केलं. जेवणामध्ये फिश होते, त्याचा आस्वाद घेतला आणि चांगला असा अनुभव आपल्याला आलेला आहे. आणि आता आपल्याला इकडनं निघायची वेळ आलेली आहे. तर अशा पद्धतीने काल आपण ह्या नंदाई व्हिला नांदगाव येथे आपण आलो. या नंदाई विलामध्ये राहिलो, नारळा सुपारीची बाग फिरलो. तसेच इकडे नांदगावचा प्रसिद्ध असा गणपतीच्या मंदिराला भेट दिली, गणपतीचं दर्शन घेतलं आणि नांदगावच्या प्रसिद्ध अशा समुद्रकिनारी गेलो. समुद्र पण मस्त एकदम साफसुथरा, नीटनेटकं, शांत आणि असं प्रायव्हेट समुद्र बोललं जाईल. ह्या समुद्रालाही भेट दिली आणि तसेच आपण इथे राहिलो आणि आज सकाळी नाश्ता केला आणि तसेच इकडे थोडं फिरलो आणि त्यानंतर आता जेवण करून आपण आता मुंबईला रवाना होत आहे. तर अशा पद्धतीची ह्या नंदाई व्हिला आणि या नांदगावबद्दलची या व्हिडिओमार्फत मी आपल्याला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. आपली व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असतील तर माझ्या या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.